आपल्या पलूसमध्ये 3 पॅनल लागले असं काल घोषित केलं आमच्या मित्र पक्षानं आणि आम्ही त्यांच्यावर कुठली वाटाघाटी केली नाही असा एक आरोप आमच्यावर झाला आहे. त्याचं आम्ही जस्टिफिकेशन किंवा आम्ही योग्य आहे याचं तुमच्या सगळ्या पलूसच्या जनतेसमोर मांडायसाठी आलेलो आहे. आम्ही याच्यावर आमच्या प्रत्येक गोष्टीला त्यांच्यातले काही जण आणि आमच्यातले काही जण उपस्थित होते. आमचे मोठे बंधू दिगंबर दादा हे कंटिन्यू ह्याचा भाग म्हणून आहेत. आमचा वाद एकच आहे ह्यामध्ये की पहिल्या दिवसापासून आम्ही यांना सगळ्यांना सांगत होतो की आपण एकत्र येऊन लढलं पाहिजे पलूस गावसाठी. माझा वैयक्तिक जर विचारलं तर पहिल्या दिवशी मी म्हणत होतो इलेक्शनच घेऊ नका, काही गरज नाही पलूसला वेठीस धरायची. 5 कोण पण चांगले शिक्षकांमधले एखादा व्यक्ती घ्या, एखादा वकील घ्या, एखादा डॉक्टर घ्या, एखादा इंजिनियर घ्या, ज्याचा राजकारणाचा काही संबंध नाही, चिठ्ठ्या टाका आणि त्याला करून टाका. दुसऱ्यांदा मी ऑफर दिली की हे राहू दे, काँग्रेस येणार नाही ह्याच्याबरोबर, निलेश भैया तुम्ही आणि मी, आता आम्ही राजकारणी घराणं नलवडे आहे का नाही हे पलूसच्या जनतेला माहित आहे. आमचा कुठल्याही परिस्थितीत राजकारण हा वारसा नाही. मी कुठलाही काय म्हणतात त्याला भांडवलदार नाही, मी कुठलाही यामध्ये जातीवंत पुढारी नाही. मी माझ्या आजोबा, मी कितीतरी वेळा सगळ्यांना सांगतो आणि आम्हाला त्याचं सांगताना काही वाटत नाही की 160 रुपये पगारावर किर्लोस्कर ब्रदर्समध्ये माळी म्हणून काम केले. त्यामुळं इथं पैशाचा वाद येत नाही, इथं येतोय झालेल्या अन्यायाचा वाद, होणाऱ्या पलूसच्या गेल्या 9 वर्षाच्या अन्यायाच्या विरुद्ध दिलेल्या आमच्या लढ्याबद्दल. बंधूंनो, मी पुन्हा एकदा सांगतो की आम्ही सगळ्यात जास्त जर वाटाघाटी, त्यांनी त्यांचा कॉल रेकॉर्ड दाखवू दे, माझ्याकडे कॉल रेकॉर्ड आहे की आम्ही त्यांना वाटाघाटीसाठी बोलवलं नाही कुठलीही परिस्थितीत. त्यामध्ये वाद एकच होता, माझा इगो आहे का तर मी अजून सुद्धा सांगतो शेवटचं, भारतीय जनता पार्टी म्हणून जर कोण लढणार असेल आमच्यापैकी तर आजही सोनाली सागर नलवडे यांची माघार घ्यायला काही हरकत नाही. त्यामुळे कृपा करून भारतीय जनता पार्टी किंवा सागर नलवडे कुटुंबावर तुम्ही कुठला आक्षेप ठेवू नका. दुसरी गोष्ट, जर एकत्र यायचं असेल तर माझी अजून सुद्धा ऑफर आहे अण्णा, मी सगळ्यांच्या विना परवानगीचं अजून सुद्धा जनतेसमोर जायला तयार आहे. तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी कसल्याही परिस्थितीत जनतेला वेठीस धरताय, गेले 15 वर्षे झालं खांदेपालट करताय दोघं मिळून. माझा आरोप आहे दोन घराण्यावर आणि या घराण्याच्या शाहीच्या विरुद्ध आम्ही ही सगळी मंडळी बसलोय.
तुम्ही अजिबात म्हणायचं नाही की तुम्ही जनतेसाठी लढायचं आहे, पलूसकरांसाठी लढायचं आहे. तुम्ही सांगा की तुमच्या दोन मध्ये कशासाठी, माझा सगळ्या पलूसकरांना प्रश्न आहे की कशासाठी तुम्ही म्हणताय की हे पलूसकरांसाठी भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र करायचं. इथं भाजप आणि राष्ट्रवादीचा संबंध नाही, इथं संजय सुगड्यांचा संबंध नाही, सागर नलवड्यांचा संबंध नाही, इथं संबंध एकच आहे की ते काय म्हणतात, एकीकडनं दोन पॅनल केली तरच निवडून येते आणि तिसरीकडनं काय म्हणायचं, आम्हालाच घरात तिकीट पाहिजे. याचा अर्थ लक्षात घ्या, यांनी खांदेपालट ठरवून ठेवलेले, यांनी घराणेशाही मेंटेन करायचं ठरवलं. माझं पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, निलेश भैया तुम्ही आमचेच आहात, दिगंबर दादा तुम्ही आमचेच आहात. पलूसवासियांचं खरोखर तुम्हाला कळलं असेल तर तुम्ही आजही एकत्र येऊया. माझं सागर नलवडे म्हणून नाव खोडायला तयार आहे. निलेश भैयांनी सांगायचं की त्यांचं नाव खोडायला तयार आहे आणि 5 चिठ्ठ्या टाका. मी यांच्या विदाउट परमिशन सांगतोय, मी घरात निवृत्ती घ्यायला तयार आहे. माझं राजकारण पिंड नाही. राहिली गोष्ट आमचे नेते पृथ्वीराज बाबांवर बोलायचं, राहिली गोष्ट पर्सनल कुणावर वार करायचं, आमचं कुणाचंही काही फरक पडत नाही. तिथं फक्त खांदेपालट थांबवा. पलूसचे मायबाप जनता जनार्दन ठरवल उद्या 1 तारखेला 2 तारखेला काय करायचं आणि 3 तारखेला निकालातनं आशीर्वाद देईल. मी परत आणि एकदा सांगतोय, मी आमची काय युती तुटले अशी मी घोषणा करत नाही. आमचे दरवाजे जसे तुमचे खुले आहे, आमचं सगळं घर खुलं आहे आणि तुम्ही त्याचा एक भाग आहे. दिगंबर दादा पुन्हा एकदा मी तुमच्याकडे येतोय. तुम्ही एवढा मोठा आज घास घेतलाय म्हणजे तुम्ही क्रांतिकारक, खूप मोठं बलिदान दिले दादांनी. मी दादांसाठी खरोखर अभिमान वाटतो मला दादांचा की एवढं मोठं गोष्ट तुम्ही पलूसाठी केली. अजून एकदा आमच्या आणि आता ह्यात एक आहे, ज्यांना ज्यांना नगराध्यक्ष आणि नगरसेवकासाठी अर्ज भरलाय त्यातली सगळी नावं काढा, 5 चिठ्ठ्या टाका, धुंडीबाई देवळात चला आणि एक चिठ्ठी काढा, त्याच्या मागं निलेश भैयांचा पूर्ण गट राष्ट्रवादीचा आणि सागर नलवडे भाजपचा पूर्ण गट त्याच्या मागं उभा राहायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आम्ही पलूसवासी म्हणून अण्णा भले तुम्हाला 2 मिनिटं वाईट वाटेल, कारण ह्याच्याशिवाय पर्याय ठेवला ना, कारण आपल्याला नालायक ठरवायला लागेल. ही पहिली गोष्ट. ह्याच्या अगोदर आम्ही काय काय केलं युती करायसाठी हे सांगणं महत्वाचं आहे. पहिली मिटिंग बाबा देशमुखांच्या घरी लावली, त्या दिवशी निलेश भैयांचा घसा खराब होता, त्यामुळे निलेश भैया जास्त बोलू शकले नाहीत. त्या दिवशी आमची कुठलीही नगराध्यक्ष पदावर वाटाघाटी झाली नव्हती, कारण निलेश भैया 8-10 दिवस झाले तरी सुद्धा नगराध्यक्ष पदावर काही विचार झाला नव्हता त्यांचा, असं त्यांनी बाबांना सांगितलं. कुठलीही मिटिंग आपण लावतो, आज एवढ्या पडतिडकीनं तुम्ही बोलता की नगराध्यक्ष पदासाठीच ही सगळं चालू आहे. आम्हाला तुम्ही त्या दिवशी जर बोलला असता की आम्हाला नगराध्यक्ष पद पाहिजे, त्या दिवशीच वाटाघाटी झाली पहिल्या दिवशी. दुसरी गोष्ट आहे, मी निलेश भैयांनी मी 1.5 तास दोघंच बसलेलो होतो. आमचा दोघांचा वाद मिटला नाही. त्या दिवशीची वापर होती, आज मला ती मान्य नाही, नाहीतर आज म्हणशीला परत संध्याकाळी टॉस टाकायली. तर मी त्या दिवशी निलेश भैयांना सांगितलं होतं, भैया आपण एक काम करूया, तुम्हाला वाटेल तसा वाटा घ्या. समजा उपनगराध्यक्षपद आलं, तुम्हाला काय सोसणार आहे भैया की 10 सीटा पाहिजेत, 12 पाहिजेत, 13 पाहिजेत, घ्या आणि त्याचा बायलाच द्या की कसं गाव चालवायचं, गाव तुम्हीच चालवायचं. चुकून तुमच्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष आलं, नगराध्यक्ष आलं, तुम्ही खुशच आहे. आणि ही सांगितल्यानंतर मी म्हटलं उद्या सकाळी धोंडीबाई देवळात मिटिंग घ्यायची आणि आपण सांगायचं की आमचा सगळा वाद मिटलाय, वाद राहिला फक्त नगराध्यक्ष पदाचा. गणेश नलवडेला पण नगराध्यक्ष पद पाहिजे भाजपला आणि राष्ट्रवादीला पण पाहिजे. त्याच्या पर्याय काय, तर आम्ही दोघांनी ठरवलं टॉस टाकूया आणि आपण टॉस टाकूया निलेश भैया, ज्याला धुंडीराज महाराज न्याय देतील त्यांना लढावं. आणि माझं अजून सुद्धा म्हणणं, ह्यातलं एक जर वाक्य मी ऑन रेकॉर्ड का बोलतोय, तर कृपा करून आमच्यावर आरोप करू नका. तुमच्या हौसासाठी इलेक्शन लावलंय ही क्लिअर सांगा. नसेल तर ह्याच्यावर बोलायचं बंद करा. इलेक्शन लागले ऑलरेडी, अर्ज तुम्ही भरताय, आम्ही भरताय, आमच्यावर आरोप का करताय? तर मी पुन्हा एकदा सांगतोय, आरोप प्रत्यारोप फक्त ही माझं फायनल, ह्याच्यावर मी उद्यापासून बोलणार नाही. मला पलूसवासियांच्या प्रगतीवर बोलायचं आहे, मला पलूसवासियांच्या अडचणीवर बोलायचं आहे, मला पलूसवासियांच्या भविष्यावर बोलायचं आहे. मी एक उद्योजक आहे. मला कसल्याही परिस्थितीत येणारा काळ, आम्ही ज्यावेळी बाहेर फिरतो ते आमच्या गावाबद्दल जी काय तुम्ही दुर्दशा करून ठेवल्या ती बघून लाज वाटते. आमच्या आया बहिणींना बाजारात कसं फिरायला लागतंय ही बघून लाज वाटते, टॉयलेटला ही बघून लाज वाटते. आम्हाला त्याच्यावर पुढचं बोलायचं आहे. तुम्ही अडकला एकाच गोष्टीत आणि ही अडकलाय ही तुमच्या राजकारणासाठी अडकला, आमच्यासाठी अडकलेलं नाही. तर कृपा करून आमच्या भाजपला बदनाम करू नये, आमच्या नेत्यांना बदनाम करू नये, एवढी कळकळीची विनंती आहे. आणि जनता जनार्दन कधीही 24 तास जर शंका असेल तर समोर निलेश भैयांना बोलवावं, मला बोलवावं, प्रत्येक गोष्टीचा माझ्याकडे एव्हिडन्स आहे. एवढंच बोलतो. चुकून जर काही ह्यात एखादं वाक्य झालं असेल तर धजमा करू नये, एवढी कळकळीची विनंती आहे. पोट तिडकीपासून बोलतोय, नक्कीच बोलतोय. त्याचं एकमेव कारण आहे की खरोखर तुम्ही प्रयत्न जास्त केला का आम्ही केला, तर आम्ही जास्त केलाय. तुमच्या मोबाईलवरचा कॉल लॉग दाखवा, माझ्या मोबाईलवरचा कॉल लॉग दाखवतो, मी दिलेले एव्हिडन्स देतो, माझ्याकडे प्रत्येक गोष्टीचा एव्हिडन्स आहे. मी ह्याच्या पुढं जर आता परत हे झालं तर 2-3 रेकॉर्डिंग देणार तुम्हाला, त्याचे उत्तर निलेश भाईंना द्यायला लागतील. एवढंच मी ह्या प्रेस कॉन्फरन्समध्ये थांबतो. मी पुन्हा एकदा सांगतो, आपली पलूच्या आराध्य देवत आई पद्मावती आई, सद्गुरू धोंडीराज महाराज, गणपती बाप्पा आणि त्यांच्याने माझे सर्वस्व ज्योतिबा, ते आम्हा दोघांना चांगली बुद्धी दो आणि येणाऱ्या ह्या पलूसच्या जनतेला वेठीस धरले, त्याला पलूसमधनं आपण हद्दपार करून चांगले एक सुशासन आणू, एवढी ताकद देऊ, एवढी प्रार्थना करतो, थांबतो.
रामानंदांना लोड कमी आला.
ही भेट ही युतीसाठी मी दिली, बरोबर का भैया?
बरोबर आहे.
भैया कुठं मुंबईला का सुरतला गेलतो, येऊस तर आम्ही वाट बघत बसलो.
नाही आणि
9, 9:30, 10 वाजले तेव्हा इथनं पुढं तुम्ही दोघं जावा, काही करा, युती करा. तिथल्या 2 का 3 दिवसात बाबाकडे गेला, दुसऱ्या दिवशी 2-3 दिवसात ही बाबाकडे गेली. म्हणजे युतीचा हा प्रस्ताव पहिला आम्ही चालू केला.
बाबांची मिटिंग रोहितजी, रामानंदजी आणि गणेश नलवडेंनी लावली. ह्यात कुठंही बाबांची मिटिंग लावायला पुढच्या बाजून कोणी नव्हतं. बाबांपर्यंत जाऊन 3 तास बसून आम्ही चर्चा केली. त्या 3 तासातलं पत्रकार बंधून एकच आउटपुट होतं की एकत्र लढायचं. ती कसं लढायचं ही ठरवायला आम्ही गेलतो. एकत्र लढायसाठी तर गेलतो ना, ती ठरवायची काय जरूरत होती? तुम्ही सांगा, एकत्र लढायच्या बैठकीला गेलो, तिथे ही चर्चा असू शकते का 3 तासातली की एकत्र लढूया, हा ओके ओके, ही कुठली पद्धत आहे? तुम्ही अपमान केला पुढच्या माणसाचा, असं वाटत नाही? आणि आज त्याच माणसाला म्हणताय तुम्ही की बाबा सेटलमेंट करत नाहीत, बाबा ऐकत नाहीत. कसं ऐकल कोण? तुम्ही त्यांच्या दारात जाऊन जर तुम्ही त्यांना म्हणजे व्यवस्थित वागणूक देऊ शकत नसाल, तुम्ही का अपेक्षा करताय? आणि मला पर्सनली विचारलं, बाबा देशमुखांचा शून्य संबंध आहे. ह्या कुणाचा तरी इगो अडकलाय की बाबा देशमुखांकडं घ्यायचं नव्हतं, उपमुख्यमंत्र्यांकडं, मुख्यमंत्र्यांकडं युती करून आणायची होती, सगळे प्रयत्न केले त्यांनी. आता त्यांनी थांबायला पाहिजे होतं असं माझी अपेक्षा.
एक मुद्दा सांगा, फोन आला तेव्हा मी साक्षीदार.
निलेश भाई यांनी 4 तारखेला निलेश भाई यांनी बंडोपंत ब्रह्मे साहेबांच्या मोबाईलवर मला फोन केला होता. त्यातली चर्चा अशी होती की गणेश भैया, आपण 6 तारखेला आम्ही निघालोय, उपमुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला अपॉइंटमेंट दिली आहे आणि मला अपेक्षा आहे की 100% आम्हाला त्याचं पलूस हे राष्ट्रवादीला सोडवून मिळेल. मी म्हणलं निलेश भैया, जर तुम्हाला राष्ट्रवादीला सोडवून मिळालं, पहिला तुमच्या मागे रांगेत उभा राहणारा गणेश नलवडे असेल, ह्याचं रेकॉर्ड आहे. त्यामुळे मी म्हटलो नाही असं होत नाही. तर त्या दिवशी मी हे सांगितलं होतं, ज्यावेळी तुम्हाला मिळालं नाही त्या तुमचं कर्तव्य नाही का साहेब की तुम्ही आमच्या मागे येऊन उभा राहायला पाहिजे? तुम्हाला आता ते सुटलं नाही, तुम्ही गावाला का वेठीस धरलं आणि तुम्ही आमच्यावर का आरोप करता मग? तर माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही पण तुमचा एक तरी बरोबर येऊया. मी म्हणतोय तसा काहीतरी तिसरा पर्याय काढा, मला काय जरूरत नाही. नसेल तर पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही तुमचा मास्टर प्लॅन तयार करा. पलूसला काय चांगलं देणार आहे सांगा, पलूससाठी काय काय गेल्या 9 वर्षात विरोधी पक्ष म्हणून चांगली भूमिका बजावली सांगा, तुम्ही काय काय चांगली कामं केली सांगा, आम्ही सांगतो. पलूसचं जनता जनार्दन ठरवलं, एकमेका आरोप ह्या लेवलची करायची काय जरूरत आहे? तर पुन्हा एकदा आता रोहित दादा मला परत मध्ये घेऊ नका.